विश्व वारणा पब्लिक स्कूलमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सवाला प्रारंभ. तळसंदे विश्व वारणा public school and junior college तळसंदेमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सवाचा शुभारंभ झाला. यावेळी अंडर ऑफिसर कुमार राजवर्धन व उत्तम शिंदे यांनी क्रीडा पथकाचे रिपोर्टिंग करून सर्व पथकाची ओळख केली. याप्रसंगी आंतरराष्ट्रीय ज्युनियर फुटबॉल मार्गदर्शक व छत्रपती पुरस्कार विजेते श्री शिवाजी गुंडवंत पाटील यांच्या हस्ते क्रीडाज्योत प्रज्वलित झाली. विद्यार्थ्यांनी उत्साहपूर्ण वातावरणात क्रीडा शपथ घेत क्रीडा ज्योत संचलन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे सचिव डी पी पाटील यांनी केले. त्यावेळी त्यांनी क्रीडा ही शिस्त, परिश्रम व संघभावनेचे प्रतीक असल्याचे प्रतिपादन केले. क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन श्री शिवाजी पाटील यांनी केले. त्यांनी आपल्या मनोगतात क्रीडा म्हणजे फक्त जय किंवा पराजय नव्हे, तर स्वतःवर मात करण्याचा प्रवास आहे, असे मत मांडले. तसेच प्रमुख पाहुणे बाबा कावळे, ज्येष्ठ पत्रकार व ग्रंथमित्र श्री प्रशांत पाटील, विक्रीकर सहाय्यक, महसूल विभाग, महाराष्ट्र राज्य यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष कॅप्टन गणपतराव घोडके यांनी आपल्या मनोगतामध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आज तुम्ही घेतलेली क्रीडा शपथ ही फक्त खेळासाठी नसून आयुष्यासाठी आहे, असे मत व्यक्त केले. तसेच संघ भावना महत्वाची आणि प्रामाणिकपणा जपला पाहिजे, असेही त्यांनी मत व्यक्त केले. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक व मुख्याध्यापक दीपक महाडिक, कॅप्टन संपतराव परीट, संचालिका व्ही डी पाटील, संचालिका, त्याचबरोबर महाडिक ज्युनियर कॉलेजचे प्रमुख चौगले, त्याचबरोबर सुतार जी डी पाटील, शुभम जाधव, किशोर जाधव, शैलेश पाटील, रणजित भासर, प्रीतम कुरणे, क्रीडा प्रशिक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घोडके सर, आदरणीय कॅप्टन श्री संपतराव परीट सर,
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षक गुरुदास घोलप व एस डी काळे यांनी केले, तर आभार श्रीराम करे यांनी मानले. Bahujan news, Anil Kamble.
अशी मी आपल्याला ग्वाही देतो. या ठिकाणी सर्वच पाहुण्यांचं.
आणि माझ्यासमोर असणारे सर्व माझे विद्यार्थी, ह्यातले नॅशनल कोण कोण खेळ.
घोडके सर, आदरणीय कॅप्टन श्री संपतराव परीट सर.